पुसद येथे वंचित बहुजन आघाडी प्रचार कार्यालयाचे मोठ्या थाटात उद्घाटन. वंचित बहुजन आघाडीचे पुसद तालुका अध्यक्ष संदीप विठ्ठलराव यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाला प्रमुख म्हणून महासचिव दयानंद उभाळे, निवडणूक निरीक्षक तथा नगराध्यक्षपदाचे उमेदवार बुद्धरत्न भालेराव हेही उद्घाटक म्हणून उपस्थित होते. पुसद नगर परिषद प्रभाग क्रमांक 13 अनुसूचित महिला उमेदवार सौ रेखा मनोज तुंडलायत यांच्याही प्रचार कार्यालयाचे मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन केले. प्रभाग क्रमांक 13 मधील उमेदवार मोहम्मद सादिक, मोहम्मद जिंधरन, सोनाली अरुण राऊत, प्रभाग क्रमांक 14 उमेदवार दयानंद उभाळे, प्रभाग क्रमांक 14 उमेदवार अरुण संभाजी राऊत, प्रभाग क्रमांक 12 मधील उमेदवार सूरज अर्जुन लोखंडे व प्रभाग क्रमांक 7चे उमेदवार श्याम मारुती सावळे, प्रभाग क्रमांक 15चे उमेदवार हे उपस्थित होते. तसेच भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष भारत कांबळे, मधुकर सोनवले, कालुपुराण औरंगाबादी, राजरत्न लोखंडे, कुणाल टुंडलायत, ओम कांबळे, मंचकराव देशमुख, नारायण सरसर, सुरेश पवार, राजूभाऊ बेत्रे इत्यादींची उपस्थिती होती. Samta News Marathi ground report, Pusad.